नमस्कार श्रोते हो, स्वागत आहे तुमचं Safar katha wishvachi विदर्शना या यूट्यूब चॅनलवर. आपण आता पु. ल देशपांडेंसोबत कलकत्ताच्या सफरीवर आहोत. पुलंनी शांतिनिकेतनात वाढवलेला पसारा आता आवरण्याची वेळ झाली आहे. त्यात त्यांचे जोडलेले संबंध, जोडलेली नाती तोडून येताना त्यांना होणाऱ्या वेदना याचे वर्णन त्यांनी या लेखात केलेले आहे. आज खेला भांगार खेला खेल बियाय, ये खेळ खेळूया खेळ मोडण्याचा, त्या उद्ध्वस्त आम्रकुंजात ऐकलेल्या ओळींनी माझा पिच्छा पुरवला होता. शांतिनिकेतनात मिळालेल्या नव्या मित्रमैत्रिणींच्या सहवासात मांडलेला खेळ मोडायची आता वेळ झाली होती. माझा मुक्काम संपत आलेला होता. आलो त्यावेळी थंडी होती. आता भरपूर तापायला लागले होते. दिवसाचा देव लवकर येऊन उशिरा जायचा. धूळ उडायची. पण संध्याकाळी मात्र निरनिराळ्या फुलांना असा गंध फुटायचा की साऱ्या दिवसाचा उन्हाळा मी विसरून जायचो. रोज संध्याकाळी कुणा ना कुणाच्या घरच्या भोजनाचे निमंत्रण असे. गेस्ट हाऊसचे मॅनेजर बाबू देखील थट्टेने विचारायचे, देशबाबू आज निमंत्रण कोथाय? बंगालीत निमंत्रण म्हणजेच भोजनाचे निमंत्रण. एके दिवशी सकाळी सुखमय बाबू आले आणि म्हणाले, देशपांडेजी आपनी शुटकी माछ खाबेन तो? कसली तरी मासळी खाताना हे विचारले आहे एवढे समजले होते. मी लगेच निश्चय खाबो म्हणून निमंत्रण पक्के केले आणि मग डिक्शनरी काढून शुटकी हा काय मत्स्य प्रकार आहे ते पाहिले. शुटकी माछ म्हणजे सुकी मासळी हे वाचल्यावर महाआनंद. सुखमय बाबूंना तर मी सुकी मासळी खातो हे ऐकून आज खरा माणूस भेटला असा आनंद झाला. सुखमय बाबू पूर्व बंगाली. पश्चिम बंगाल्यांना सुका मासळीची चव नाही. त्यांच्या पत्नी सुजातादी पश्चिम बंगाली, त्यामुळे त्या सुकी मासळी खात नाहीत. त्यामुळे त्या दिवशी माझ्यापेक्षा सुखमयदांनाच स्वतःच्या घरात इतक्या वर्षानंतर घरी जेवतोय असे वाटले असणार. त्या वासाच्या मागून ते पूर्व बंगालातल्या आपल्या खेड्यात जाऊन पोचले होते. आज अनेक वर्षे ते पश्चिम बंगालात होते. सारा संसार इथेच होता. मुले मार्गी लागत होती. शांतिनिकेतनात चांगले चालले होते. पण आता कुठेतरी निर्वासिताची वेदना होत होती. शांतिनिकेतनात राहणाऱ्या कितीतरी पूर्व बंगाली स्नेहमंडळींशी बोलताना ही वेदना मला जाणवली आहे.
पश्चिम बंगाली त्यांना बांगला म्हणून हिणवतात. हे कलकत्तेवाले आणि ते गावंढळ असा एक शिष्टपणा असे म्हणतात. निर्वासितांचे आर्थिक पुनर्वसन होईल, पण त्यांच्यापैकी ज्यांच्या ज्यांच्या म्हणून बालपणीच्या आठवणी पूर्व बंगालात रुजलेल्या आहेत त्यांना आपल्या जीवनाची रोपटी उखडून इथे फेकून दिली आहे असे आजही वाटते. कुठल्याही निर्वासितांशी जेव्हा जेव्हा म्हणून मला बोलण्याचे प्रसंग आले त्या त्यावेळी त्यांच्या जखमा वर्षानुवर्षे ओल्या आहेत असेच मला वाटले. केवळ पाकिस्तानच्या निर्मितीमुळे झालेले भारतीय निर्वासितच नव्हे, तर बर्लिनमध्ये भिंत पडल्यामुळे बर्लिनवासियांना वाटणारी ही उखडल्याची भावनाही मी पाहिली आहे. मी पूर्व आणि पश्चिम दोन्ही बर्लिनमध्ये राहिलो आहे. पूर्व बर्लिनमधल्या माणसाला पश्चिम बर्लिनमधली एखादी गल्ली आठवत असते आणि पश्चिम बर्लिनमधल्या माणसाला उंटरलिंडर स्ट्रॉसवरच्या लिंडनच्या झाडाखाली झालेली पहिली ओळख गोडीची स्मरत असते आणि ते झाड पाहण्याची ओढ छळत असते. सुखमयबाबूंना त्या सुक्या मासळीच्या वासाने खाड्या त्या तव जन्मभूमी नैनी पाहीन केव्हातरी असे झाले होते. रोज असे कोणा ना कोणाच्या तरी घरी निमंत्रण असायचे. रस्त्यात कोणीतरी भेटायचा आणि म्हणायचा, आमच्यासाठी एक संध्याकाळ राखून ठेवा हं. एखादे वेडेवाकडे पद म्हणून दाखवणे, पेटी वाजवणे या पलीकडे त्यांना मी काहीच देऊ शकत नव्हतो. माझ्या हातून त्यांचा फायदा व्हावा असा मी कोणी सरकारी अधिकारीही नव्हतो की मंत्री नव्हतो. त्यांची भाषा शिकायला, त्यांची गाणी शिकायला मी तिथे गेलो होतो, हाच तो आनंद. लोभाचे एवढेच कारण. एखाद्या घरी माझ्यापुढे पुस्तक ठेवीत आणि इतर पाहुण्यांपुढे मला आपण लहान पोरांना धडा वाचायला लावतो तसे वाचायलाही लावीत आणि माझ्या वाचनाला की आश्चर्य म्हणून दादही देत. वास्तविक हा काही माझा फार मोठा पराक्रम नव्हता. माझे वाचन बंगाली भाषेचा खून करीत चालायचे. पण यशाहूनही प्रयत्न सुंदर या भावनेने ही माणसे ऐकत. चुकीच्या उच्चाराला एटा आपणार मराठी उच्चारोन म्हणून चेष्टाही करीत. मग आम्हीही मृच्छकटिकातला शकार हा शूद्रकाने बंगालातच पाहिला वगैरे ऐकवीत होतो. ह्या थट्टेला कोणी रागावले की रुसले असे नाही झाले. बंगाली लोकांपुढे मराठ्यांची प्रतिमा ही ऐतिहासिक कथांमुळे लुटारूंची आहे. इतिहासकार सरदेसायांचा मुलगा श्यामकांत शांतिनिकेतनात शिकायचा. तो जेव्हा शालांत परीक्षेत बंगालीत पहिला आला तेव्हा गुरुदेवांनी त्याची पाठ थोपटताना हा मराठा बंगाली भाषेचे पहिले बक्षीस लुटणारा लुटारू आहे असे कौतुकाने म्हटले होते.
शांतिनिकेतनात शिकत असताना श्यामकांत आपल्या आईवडिलांना नियमित पत्रे पाठवीत असे. श्यामकांताच्या अकाली निधनानंतर त्याच्या वडिलांनी श्यामकांताची पत्रे हे पुस्तक छापले. मी शाळेत असताना हा संग्रह वाचला होता. तेव्हापासून आयुष्यात शांतिनिकेतनात शिकायला मिळावे ही इच्छा दरिद्र्याच्या मनोरथाप्रमाणे प्रत्यक्षात आली नसली तरी एखाद्या चिवट हरळीच्या मुळीसारखी मनात टिकून होती. खूप उशिरा का होईना आयुष्यातला काही काळ इथे घालवता आला याचे समाधान होते. लहानपणी तो खेळायचा राहिलेला खेळ पुन्हा मांडला होता. आता पुन्हा पुन्हा एकच चरण ओठावर येत होता. माझ्या मनाला मीच सांगत होतो, चल बाबा, खेळ मोडण्याचा खेळ सुरू कर. खेळ संपवण्याचा निर्णय खेळ सुरू करण्याच्या निर्णयासारखा आपल्यालाच घ्यायला हवा. तो देखील खेळातलाच भाग मानला पाहिजे. निसर्गही तेच करतो. ऋतूची शोभा मांडतो आणि उधळतो. पुन्हा नव्या ऋतूची नवी वीट आणि नवा दांडू. शांतिनिकेतनात हा खेळ आयुष्यात मी प्रथमच इतक्या बारकाईने पाहिला. माणसे भेटली तशी झाडे भेटली. इतकी वर्षे त्या मित्रांकडे पाहिले नव्हते तशी मधून मधून निसर्गशोभा वगैरे पाहिली होती. पण पावसाने झोडपलेल्या आम्रवृक्षांचे मंजिरी गमावलेले दारिद्र्य पाहून हळहळलो नव्हतो. अचानक आलेल्या सुगंधाचा शोध घेत फुलांची ती वेल कुठे लपली आहे हे शोधत हिंडलो नव्हतो. आणि ती भेटल्यावर संकेतस्थळी लपून राहिलेल्या प्रेयसीच्या लपंडावासारखा हाही एक लपंडाव खेळता येतो हे ठाऊक नव्हते. शर्वरीसारख्या शिल्पकाराबरोबर उघड्या माळावर निर्हेतुकपणाने रात्र पाहत बसण्याचा योगही आला नव्हता. एकेकाळी शांतिनिकेतनात एक माणूस मध्यरात्री किंवा भल्या पहाटे असाच उभा राहायचा, रात्र पाहत, पहाट पाहत. झाडांच्या फांद्यांचे दाक्षिणांबरोबरचे हेलकावे पाहत. रवींद्रनाथ ठाकूर नावाचा. असलेच काहीतरी पाहता पाहता 3 महिने कसे गेले ते कळलेच नाही. निघायच्या 2 दिवस आधी संगीत भवनातल्या छात्रछात्रींनी मला निरोप द्यायचा समारंभ केला. संध्याकाळी समारंभ होता. दिवेलागण झाली होती. 3 महिन्यांपूर्वी एका संध्याकाळी ह्या रंगमंचापुढल्या खुल्या सभांगणात मी एकटाच उभा होतो. 3 बाजूंच्या इमारतीमध्ये हे सभांगण आहे. त्या इमारतीतून त्या दिवशी नाना सूर कानी पडत होते. एखाद्या मोकळ्या अंगणात एकट्यानेच उभे राहून पावसाच्या धारेत स्नान करावे तसे सुरांचे स्नान करीत मी त्या चौकात एकटाच उभा होतो. समोर ते सुबक रंगपीठ. टागोरांच्या कितीतरी नाटकांच्या, नृत्यनाटिकांच्या, गीतांच्या, संगीतांच्या आठवणी असतील त्या रंगपीठाला.
आज त्या रंगपीठावर आणि समोरच्या सभांगणात माझ्या इष्टमित्रांचा मेळावा जमला होता. श्यामलकृष्ण घोष आणि कालीपद रायसारख्या वृद्ध पेन्शनर मित्रांपासून ते कुकुलसारख्या माझ्या चिमुकल्या गुरुजनांपर्यंत सगळेजण मला बिदाय द्यायला आले होते. जो तो आबार कोबे आशबेन, पुन्हा केव्हा येणार म्हणून विचारीत होता. कौशिकदा, वाजपेयीजी, भूदेवबाबू, शर्माजी, बजलवारजी, जोशीदा, मिश्राजी, चैतीदा, वीरेनदा अशी प्राध्यापक मंडळी होती. शांतिदेव घोष तर समारंभाचे यजमानच होते. अनेक तरुण मित्र मैत्रिणी. कोणी माझ्यासाठी रवींद्रांची गाणी टेपरेकॉर्डरवर ध्वनिमुद्रित करून आणली होती. कोणी गोष्टी वाचून ठेवल्या होत्या. विजयदा एवढे मोठे रवींद्र म्युझियमचे संचालक. पण त्यांनी गुरुदेवांच्या आणि स्वतःच्या कवितांचे वाचन रेकॉर्ड करून दिले होते. समोरच्या गर्दीतल्या प्रत्येकाला मी ओळखत होतो. आर एकटू आर एकटू, आणखी एक आणखी एक म्हणत माझ्याकडून मराठी गाणी शिकणारी अल्पना, रवींद्र संगीतांच्या गायिका म्हणून बंगालात लोकप्रिय असलेल्या कनिका बॅनर्जी, निलिमा सेन, सुरेख फिरतीचा गळा असलेला मोहन सिंग, 24 तास सुरांच्या धुंदीत वेड्यासारखा वावरणारा नोनी गोपाळ, रोज 8-8, 10-10 तास रियाज करून एसराजवर हात परिष्कार करणारा रणजित राय, तबलजे मानसबाबू, शांतिनिकेतनात घरच्यांसारखे वाटावे म्हणून माझ्यासाठी कुरमुऱ्याचे लाडू करणारी सलीलची 80 वर्षाची वृद्ध आई, लेबुदा, शांतिनिकेतनात फुलबागा फुलवणारा त्यांचा भाऊ आलू, मंटूबाबू, मातृभाषा असल्यासारखी मराठी बोलणारी चित्रा, कलाभवनातल्या, पाठभवनातल्या, संगीत भवनातल्या कलाप्रिय विद्यार्थिनी, कालोच्या दुकानात आमच्याबरोबर चहा घ्यायचा चला म्हणून ओढून नेणारे माझे तरुण मित्र, मला टागोरांची पुस्तके आणून देऊन हे वाचा ते वाचा म्हणून आग्रह करणारा अनुत्तम. 3 महिन्यापूर्वी आम्हाला एकमेकांची नावेसुद्धा ठाऊक नव्हती. आज हे सारेजण आप्तस्वकीय होऊन मला निरोप द्यायला जमले होते. इतक्या गर्दीत असल्या आपुलकीचा समारंभ मी यापूर्वी अनुभवला नव्हता. पंडित वजलवारजींनी श्रद्धेय पु. ल. देशपांडेजींवर भाषण केले आणि छात्रछात्रींना उपदेशपर चार शब्द सांगण्याची विनंती केली. आता श्रद्धेय झाल्यामुळे इलाजच उरला नव्हता. मी ते चार शब्द सांगायला उभा राहिलो. समोरचा तो मेळावा पाहिला आणि गुरुदेवांची कविता आठवली. कतो अजानारे जानाएले तुमी, कतो घरे दिले ठाई. दूरके कोरिले निकटी बोंधू, परके कोरिले भाई.
किती अनोळखी केले ओळखीचे धारादसी किती गृही. दूरचे केलेसी निकट स्नेही परके केलेसे भाई. वडील मंडळी होती, तरी मुख्य मेळावा होता छात्रछात्रींचा. त्यांना म्हणालो, मित्रांनो, या शांतिनिकेतनात सप्तपर्णीच्या वृक्षाखाली महर्षी देवेंद्रांचा, सच्चिदानंदांचा साक्षात्कार झाला होता. त्रिदळाला तीन पाने असतात, तसे हे सप्तदळी पान सप्तसुरांचे आणि सप्तरंगांचे प्रतीक असल्यासारखे. उद्या स्नातक होऊन जाताना तुमचे आचार्य तुम्हाला ते पान देतील. त्यातून सात सुरांच्या आणि सप्तरंगांच्या उपासनेचा संदेश मिळाला आहे असे मानून जीवनात जिथे जिथे रंग आणि सूर भरता येतील तितके भरा. अर्धा पाऊण तास त्यांच्याशी हितगुज केले आणि गुरुदेवांच्याच एका कवितेतल्या दोन ओळींनी त्यांचा निरोप घेतला. जाबार आगे एई कथाटी बोलते चाई, जा देखेची जा पेयेची तार आर तुलना नाई. जाण्यापूर्वी एकच गोष्ट सांगून जातो. इथे जे मी पाहिले, जे मला लाभले त्याला तुलना नाही. आणि शांतिनिकेतनातला शेवटचा दिवस आला. नाही म्हणता म्हणता त्या खोलीत किती संसार साठला होता. बहुधींनी खाण्याचे पदार्थ भरून पाठवलेले डबे, कोणी वेळी अवेळी वीज जाते म्हणून आणून दिलेला कंदील. मध्यंतरी थोडासा आजारी पडलो होतो, तेव्हापासून श्यामलकृष्ण घोष घरून पाणी उकळून पाण्याच्या बाटल्या भरून आणि त्या बाटल्या कुणी आग्रहाने हे वाचा म्हणून आणून दिलेली पुस्तके, या वस्तू त्यांच्या त्यांना पोचवायच्या होत्या. शिवाय मी 100-200 पुस्तके विकत घेतली होती. सामानाची आवराआवर या गोष्टीची मला अतोनात कंटाळा आहे. सगळी बॅग भरून झाली की नेमकी काहीतरी वस्तू बाहेर राहून जाते आणि ती इतर वस्तूंशी सामोपचाराने मिळतेजुळते घ्यायला अजिबात तयार नसते. तेलाची बाटली मुद्दाम बाथरूममध्ये विसरून ठेवल्यासारखी ठेवली होती. लगेच कोणीतरी ही राहिली बघा म्हणून आणून द्यायचे. निम्मी उरलेली साबणाची वडी ही काही बरोबर नेलीच पाहिजे अशा मोलाची वस्तू नव्हे. नेमकी ती कोणाला तरी दिसायची आणि ती अर्धी वडी कुठे कोंबता येईल याच्यावर सल्ला मिळायचा. ही सगळी आवराआवर चालू असताना त्या खोलीत मित्रांची रीघ होतीच. सकाळीच म्हातारे कालदीपबाबू पाठक आले आणि म्हणाले, तुम्हाला देण्यासारखे माझ्यापाशी काही नाही. दोन टप्पे ऐकवतो, ते घेऊन जा. म्हणून त्या पसाऱ्यात त्यांनी गाण्याची बैठक मांडली आहे. आवराआवर बंद, मैफिल सुरू. आपल्याबरोबर मला गायला लावले. माझाही गळा त्यांच्या वृद्ध गळ्याइतकाच जड वळणाचा. त्यामुळे बंगाली टप्पा कंठगत करायला वेळ लागला नाही. यंदा नोव्हेंबरात कालीपदबाबूंनी आपली इहलोकीची यात्रा संपवल्याची दुःखद वार्ता वाचली आणि त्यांच्या मनोहारिणी या काफीतल्या टप्प्याचे सूर मनात उमटायला लागले. कसा अंतर्बाह्य शुभ्र निर्मळ होता म्हातारा.
सकाळी 11च्या सुमाराला बोलपूरला गाडी पकडून वर्धमान जंक्शनला जायचे होते. तिथे चांगला 7-8 तास त्या भयानक स्टेशनवर मुक्काम करून रात्री 10च्या सुमाराला मुंबईची गाडी गाठायची. सामानाच्या आवराआवरीतले माझे कौशल्य पाहून बिजेंद्रसिंगांनी ते कार्य आपल्या अंगावर घेतले. कालीपदबाबूंचे टप्पे चाललेच होते. तेवढ्यात कर्णिका बॅनर्जी आल्या. त्यांनी त्या मित्रमैत्रिणींशी काय हितगुज केले कळेना. सगळ्यांनी मिळून अजून प्रचूर समय आहे निघायला असे सांगायला सुरुवात केली. प्रचूर समय? एक तास उरला गाडी सुटायला, मी म्हणालो. ती बोलपूरला. कनिकादी तुम्हाला त्यांच्या मोटारीतून रात्री वर्धमानला पोचवणार आहेत. छे छे, उगीच 60 मैलांचा फेरा कशासाठी? तोपर्यंत इथे मैफिल होईल. मग गुरुदेवांनी रचलेली निरोपाची गीते सुरू झाली. एकाहून एक सुंदर आणि हृदयस्पर्शी. एकतर या बंगाली पोरींचे आवाज मुळातच आर्त, खूप उंच पल्ला गाठणारे. शिवाय बुधवार असल्यामुळे सुट्टीचा दिवस. त्यामुळे मित्रमैत्रिणींनी खोली गच्च भरली होती. मॅनेजरबाबू चहा पाठवीत होते. निघताना मी चहाचे बिल विचारल्यावर म्हणाले, आजचा हा चहा विदाईचा, बिल वगैरे काही नाही. तेवढ्यात बिजरदांच्या पत्नीने चाफ्याच्या फुलांचा सुंदर हार करून आणला. देवळाच्या परिसरात असतो त्या चाफ्याचा. क्षितिमोहन रॉयबाबूंची शर्मिला म्हणून मुलगी आहे. शांतिनिकेतनात शिकते. तो हार पाहून तिने गाणे सुरू केले. एबार बिदायेर शूर धरियो चापा ओ करबी. आता निरोपाचा सूर धरा, कण्हेरी चंपका. अखेरच्या बहराने दुरड्या भरा. आता निरोपाचा सूर धरा. ह्या मुलामुलींनी माझ्या डोळ्यांच्या कडा भिजवायचा जणू निश्चयच केला होता. संध्याकाळी 6च्या सुमाराला शांतिनिकेतन सोडले. मोटारीभोवती मित्रमंडळींनी घेराव घातला होता. माझ्याबरोबर स्वतः शांतिदेव घोष, बहुदी, मंटू आणि शर्वरी होते. 3 महिन्यापूर्वी ह्याच सुमाराला मी इथे आलो होतो. एक संकल्प सोडून. रवींद्रनाथ, शरदबाबू, ताराशंकर, विभूतिभूषण यांचे साहित्य त्यांच्या भाषेतून वाचायची हौस पुरी करायची होती. विवेकानंदांची ती ओजस्वी भाषणे मूळ तेजाने कशी चमकतात ते अनुभवायचे होते. हे भारत भुलियो ना या त्यांच्या प्रसिद्ध भाषणाचे भाषांतर पूर्वी वाचले होते. पण बंगालीतून जेव्हा ते वाचायला लागलो तेव्हा साक्षात विवेकानंदांच्या प्राणकोशातून उमटलेले शब्द कानावर आल्यासारखे वाटले. मंत्रासारखी ही वाणी. मंत्रांची शक्ती भाषांतरात कुठून येणार? मुळातल्या ध्वनिरूपाचे सामर्थ्यच निराळे असते. ज्ञानेश्वरी हिंदीतून वाचवत नाही आणि तुलसी रामायणाच्या मराठी भाषांतरात राम वाटत नाही. गालिबचा उर्दूचा मिजाज इतर कुठल्याही भाषेत कसा येणार? शांतिनिकेतन सोडताना एक लहानसा का होईना पण संकल्प पुरा केल्याचे समाधान होते.
मोटर वर्धमानच्या दिशेने धावत होती. एरवी शांतिदा, बहुदी, शर्वरी वगैरे जमलो की अखंड बडबड चालायची. पण वर्धमानच्या प्रवासात सारे चूप. 3 महिने सतत चाललेल्या मैफिलीने पैदा केलेला सन्नाटा होता. वीरभूमच्या शेतांचा, छोट्या छोट्या अरण्यांचा निरोप घेत घेत निघालो होतो. इथे औषधालाही कुठे डोंगर म्हणून नाही. विस्तीर्ण माळ, मध्येच अरण्याचा पट्टा, मधून मधून छोटी खेडी, बंगाली भाषेत पल्ली. वर्धमानात मोटार शिरली होती त्यावेळी रात्रीचे 8:30 झाले होते. पण शहरात स्मशान शांतता पसरली होती. 3-4 दिवसांपूर्वी राजकीय गुंडगिरीत एका संपूर्ण कुटुंबाचा वध झाला होता. रस्त्यातल्या दिव्यांच्या त्या भगभगीत उजेडात पुन्हा एकदा बंदुकीच्या नळीची भाषा करणाऱ्या विद्रूप घोषणांनी रंगवलेल्या भिंती दिसू लागल्या. त्या विद्रुपतेकडे डोळेझाक करूनही चालणार नाही. कुणीतरी असहाय्य अगतिक होऊन त्या मार्गाने जात नसेल कशावरून? समाजात कारणाशिवाय काहीही होत नसते. मी निघायच्या आदल्या दिवशीच पाटण्याला ज्योती बसूंच्या दिशेने कोणीतरी गोळी झाडली होती. त्या साहसाचा सूड कलकत्त्यात घेऊन दाखवण्याच्या आरोळ्या उठल्या होत्या. वर्धमानच्या रेल्वेबाबूला शांतिदांनी विचारले, कलकत्त्याहून आगगाड्या येतायत ना? हो येतायत, पण येतीलच असे कोणी सांगावे? पण मुंबईच्या दिशेने गाडी आली. गाडीत चढण्यापूर्वी शांतिदा आणि बहुदींना प्रणाम केला. शर्वरी आणि मंटूला कडकडून भेटलो आणि गाडीत चढलो. कंपार्टमेंटमध्ये कलकत्त्याहून आलेला एक तामिळ तरुण होता. आगबोटीवर इंजिनियर आहे. मला म्हणाला, तुमचे हावरा स्टेशनवर रिझर्वेशन होते आणि तुम्ही आला नाहीत. जीव मुठीत धरून बसलो होतो. का? मला वाटले तुम्ही बहुधा स्टेशनपर्यंत पोहोचू शकला नसाल आणि सारा प्रवास हा कंपार्टमेंटमध्ये एकट्यालाच बसून करावा लागणार. मी गावातून हावरा स्टेशनपर्यंत कसा आलो ते माझे मलाच ठाऊक. कलकत्त्याला एक एक दिवस म्हणजे प्राणसंकटासारखा वाटत होता. आपल्या नावावरून आपण महाराष्ट्रीय आहोत हे ओळखले आणि म्हटले, चला मी सेफ आहे. आपण कुठे राहता? माटुंग्याला. तरीही मराठी माणूस प्रवासात सोबती म्हटल्यावर सेफ वाटलं. तो तरुण मनापासून हसला आणि मग मुंबईत वर्षानुवर्षे राहिलेल्या दाक्षिणात्यांचेच वर्तन कसे कूपमंडूकासारखे आहे हे सांगू लागला. जहाजावर जगभर फिरणाऱ्या त्या तरुणाची पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर दिशांची मर्यादा फार व्यापक होती.
आपण बंगालमध्ये किती दिवस होता? त्याने विचारले. 3 महिने. ओ गॉड, मग आपण सगळं पाहिलं असेल. काय? गोळीबार, डोकेफोडी, खून. पाहिले थोडेफार. आणखीही खूप पाहिले. बाऊल कीर्तन, जात्रा. मला एक बंगाली ओळ आठवली. एतो भंग वंगदेश तबू रंगे भरा. इतका भंगलेला वंगदेश तरी नाना रंगांनी रंगलेला. रात्री गाडीत मला अजिबात झोप येत नव्हती. अनेक चित्रांची, सुरांची आणि संवादांची डोक्यात गर्दी भरली होती. मला ठाऊक होते की मुंबईतले माझे स्नेहीसुद्धा मला एकच प्रश्न विचारणार, बंगालात हे नक्षलवाद्यांनी घातलेले थैमान पाहिले आहे का हो तुम्ही? माझ्या डोक्यातल्या वंगचित्रात ती चित्रे खूपच कमी. त्यांची निराशाही होईल. त्यांची चूक नाही, कारण आज तरी त्या रंगाने बाकीचे रंग अजिबात नाहीसे केले आहेत. न जाणो उद्या गुरुदेवांचे ते सुंदर विश्वही या आगीत भस्मसात होईल. एका निराळ्या अर्थाने सारा खेळ मोडण्याचा खेळ चालू आहे. त्यात साऱ्या विश्वातून ज्ञानाची आणि सुंदर विचारांची काडी काडी जमवून बांधलेले हे घरटे उद्ध्वस्त होईल. चित्र, शिल्प, सूर, साहित्य हरवून बसलेले जग मानवांचे राहणार नाही. चिकाटीने पुन्हा काडी काडी गोळा करीत नवीन घरकुले उभी करावी लागतील. कोण कुठली एखादी अल्पना नावाची बंगाली मुलगी 2 मराठी गाणी शिकवल्याच्या कृतज्ञते मोटारीभोवतालच्या गर्दीत राहून नाही तुम्हाला आम्ही जाऊ देणार नाही म्हणून रडते. एक बंगाली आजी मला नातू म्हणून कुरमुऱ्याचे लाडू पाठवते. मुंबईत केशवराव दात्यांच्या पत्नी माझ्यासाठी राजगिऱ्याचे लाडू घेऊन यायच्या. दातेवहिनींच्या निधनानंतर अशीच एक आजी मला वयाच्या 50व्या वर्षी भेटणार आहे आणि ती देखील दूरवर बंगालात, हे मला कुठे ठाऊक होते. आंतरराष्ट्रीय कीर्तीचा तरुण शिल्पकार शर्वरी गोविंदराव टेंब्यांच्या पेटीचा शौकीन निघतो. सागरमय घोष म्हणतात, नृपकन्या तव जाया सारखी भैरवी नाही. आणि शांतीबाबू भट्टाचार्यांना बाजरीची भाकरी आणि वांग्याचे भरीत याची सर रोशगुल्ल्याला देखील नाही असे वाटते. ही सारी माणसे आणि मी यांच्यात बंधन उत्पन्न करणारी शक्ती कुठली? पण बंदुकीच्या नळ्यांची भाषा देखील माणसे सुखासुखी कशाला करतील? घाम गाळून उभे केलेले पीक जोतेदार कापून न्यायला लागला आणि शेतकऱ्याच्या तोंडात माती घालू लागला तर त्या शेतकऱ्याने तरी काय करावे? त्या यातना आम्हाला भोगाव्या लागल्या असत्या तर मी देखील नक्षलपंथी झालो नसतो कशावरून? ज्या मायभूमीकडून मायेचा अंश लाभला नाही तिच्याविषयीचे प्रेम, राष्ट्रभक्ती यांची अपेक्षा तरी कशी करायची? आंबेडकर म्हणाले होते, मला मातृभूमी आहेच कुठे? काय चुकले होते त्यांचे हा प्रश्न विचारण्यात?
पण 70-80 वर्षापूर्वी रवींद्रनाथांनी उद्गार काढले होते, आज आमची खेडी अर्धमेली आहेत. आम्ही संपूर्ण जिवंत आहोत ही जर आमची कल्पना असेल तर ती चूक आहे. कारण मरणोन्मुख बहुजन समाज मुठभर सजीव समाजाला मृत्यूच्याच दिशेला खेचतो. ही भविष्यवाणी ज्या शांतिनिकेतनाच्या तपोभूमीतून झाली तेही जर या आगडोंबात जळणार असेल तर यासारखा दुसरा दैवदुर्विलास तो कोणता? पण इमारती जाळून शांतिनिकेतन जळत नसते. शांतिनिकेतन ही संस्था नसून एक जीवनदृष्टी आहे. शांतिनिकेतनात कुठलाही समारंभ संपला की सर्वजण शांतिनिकेतनाचे गीत गातात. गुरुदेवांनी केलेले, फार सुंदर चालीवरचे. आमादेर शांतिनिकेतन. संध्याकाळी आश्रमाच्या परिसरात हिंडताना मुलांचा तो कोरस अचानकपणे कानी यायचा. आमादेर शांतिनिकेतन. मोदेर मनेर माझे प्रेपेर सेतार बांधा जे तार सुरे. मोदेर प्राणेर संगे प्राणे सेजे मिलिये एकताने. मोदेर भायेर संगे भाय केसे जे करे छे एक मन. असंख्य मनामनांना जुळवणारी प्रेमाची सतार जिथे जुळली आहे ते शांतिनिकेतन आहे. ती सतार घेऊन बंगालात जावे किंवा पृथ्वीच्या पाठीवर आणखी कुठेही जावे. खिडकीबाहेरच्या अंधारात बाहेरचं काही दिसत नव्हते. मनापुढे मात्र गेल्या महिन्यात दिसलेली अनेक व्यंगचित्रे नाचत होती. गाडीच्या चाकांनी ताल धरला. पंख्याचा तंबोरा लागला होता. पार्श्वसंगीतासारखे मनात गाणे चालू होते. आमादेर शांतिनिकेतन, आमादेर शांतिनिकेतन. अशा प्रकारे आपण या कादंबरीच्या आता शेवटाकडे आलो आहोत. शेवटचा एकच भाग शिल्लक आहे. त्यामध्ये एक वर्षानंतर पुलंना पुन्हा शांतिनिकेतनला भेट देण्याची संधी चालून आली आणि पुन्हा आपल्या दूर झालेल्या मित्रांना भेटण्याची संधी मिळाली. त्याचे छान वर्णन त्यांनी केले आहे. तो ऐकण्यासाठी भेटूयात पुढील भागात. तोपर्यंत नमस्कार.